काय अण्णा, लय उशीर झाला मला तर धार काढायला.
काय झाला जरा थोडा उशीर, उठायला उशीर झाला, त्याच्यामुळे थोडा दारीला उशीरच लागला.
अण्णा, मी काय म्हणतोय, आपली संगी कुठे?
हा काय कशाला
तिची धार काढली असती ना.
काय म्हणतो तू?
अहो तसं नाही अण्णा, ते म्हणतोय तिनी गायची धार काढली असती ना.
मग हा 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 ती गेली शाळा.
मग कुठं गेली ती? शाळेत गेली बाई.
हा
बर,
मायला काळ्या.
आयटम शाळेत गेलं.
काय म्हणा
अहो तसं नाही, शाळेत आता एटीएम भेटणार, एटीएम असं म्हणतोय देव.
मग? हा एटीएम शाळेत नसतं, बँकेत भेटत.
असं होय.
हा.
बर बर, जातो मग आम्ही. रानानं डोकं खाल्लं. चला आता.
राणी, तुला एक मला गोष्ट सांगायची, ते पण कवितेतून.
हो बोल ना.
रंग बावरे तुझे मन मोकळे दाटून आल्या नद्या, पोहतील बदक फुलतील कमळ, जशा आपल्या प्रेमाच्या त्या लाद्या. तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडताच माझ्या प्रेमाचा मांडव सजतो. प्रेमाच्या शब्दांना पाना फुटला की पानावरचा काटा सुद्धा न टोचल्यासारखा वाटतो बघ. नितांत प्रेम देऊन जातो. राणी, खरंच तुझा सुंदर तो चेहरा असतो.
वा, मस्त होती कविता. पण तू कविता पण करतोस का रे?
नाही, पण तुझ्यासाठी लिहिली.
माझ्यासाठी?
हो राणी, तुझ्या शब्दांच्या नजरेचा पाऊस जेव्हा पडतो ना, तेव्हा खरंच माझ्या प्रेमाची कळी खुलते.
मी नाही समजले.
राणी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे बघ. किती दिवस झाले आता मी नाही सहन करू शकत.
मला नव्हतं वाटलं तू इतका लांबचा विचार करशील.
राणी, फुकल्याबरोबर झुंजत राहिलो ते फक्त तुझ्या प्रेमासाठी. राणी, तू जर असं म्हणलीस नाही जगू शकत.
आता एक जरी शब्द बोललास ना तुझं तोंड फोडीन मी.
फोड ना फोड, अगं खरंच प्रेम करतो मी तुझ्यावर.
तुझ्या तोंडातून प्रेम हा शब्द जरी ऐकला ना तरी मला लाज वाटते.
अगं का पण?
अरे आपण लहानपणाचे मित्र आहोत, नवरा बायको नाही.
राणी, मैत्रीत प्रेम नाही होऊ शकत का?
तुला परत एकदा सांगते, माझ्या समोर प्रेम हा शब्द काढू नकोस.
राणी, I love you.
चेतलया सार आभाळ नबी दाटलाया जाळ, काळोखाच्या राती मंदी कसा पलटला आकार, दाबलेल्या या मनाचा कसा भडकला अंगार, जळतो या सारा शिवार, सुखी लख लखतो अंधार, पेटलेल इजून गेल गार झाल वार, रंगलेल सपन माझ कस निजून गेल सार, कार देवा सोसवना माझ्या देहाच भान, पेटलेल इजून गेल गार झाल वार, पेटलेल इजून गेल गार झाल वार.
देवा, काय गुन्हा केला रे मी? माझं प्रेम मला मिळू दे देवा. तू जर खराच असेल तर माझी राणी मला परत दे देवा.
अरे
मला सोडून गेली.
जीएसटी इथं काय करतो रे का?
सोडा मला, तुम्ही सोडा मला, तुम्ही मला
काय झालं?
अरे पण झालं काय सांग ना तू.
मरायचं मरा मरायचं
झालं काय? अरे काय झालं मरायला?
नाही, मला मरायचं,
अरे यो काळ्यान मी बाळे लेका, काय झालं सांग. असं काय करतो?
मला मरायचं.
अरे मरायला काय झालं सांग. यो काळ्यान मी बाळे सांग.
काय वा, अरे मला राणी सोडून
काय राणी सोडून गेली आणि म्हणून मारायची तुला? अरे लेका, अशा राणीसारख्या छप्पन पोर येतात तुझ्या आयुष्यात आणि छप्पन जाते, पण एकदा गमवलेला जीव तुला कधीच नाही मिळणार.
मरायचं.
बाळ्या म्हणतोय ते बरोबर आहे बघ जीएसटी. गेलेलं प्रेम तुला मिळवता येईल पुन्हा, पण एकदा जीव गेला ना पुन्हा नाही रे मिळवता येत.
चल येडा का खोळा लेका तू.
राणी रा राणी.
चल बाबा.
मंडळी, मला तर झलकवाडी आवडली, तुम्हाला पण आवडलीच असणार. मग चला तर लाईक करा.
शेअर सुद्धा करा आणि आमचा Zalak production चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील घंटी दाबायला विसरू नका.
अहो मंडळी, कमेंट बी करा आणि धन्यवाद.